नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे. बघा, सकाळचे 6:30 झालेले आहेत आणि मी उठले लवकरच. माझं आवरून घेतलं, साडी ही नेसलेली आहे बघा. आता सिम्पल साडी नेसली. संध्याकाळी ऑफकोर्स दिवाळीचा आहे ना वेगळा लुक असतो. तर परिबेलाला मी आता उठणं लावते छान. ज्या दिवशी दिवाळी असते त्या दिवशी आपण उठणं लावतो. आणि मनोज तर लेट येणार आहे, त्यांना येता येता 4-5 तरी वाजतील. मग त्यांना काय उठणं लावणं होणार नाही, पण परिबेला आहे, त्यांना छान आता उठणं लावते, त्यांची आंघोळ वगैरे. आणि नंतर मग ते आवरून झाल्याच्यानंतर त्या दोघींचं आवरून झाल्यानंतर मग मी देवपूजा करून घेणार आणि स्वयंपाकाला लवकर सुरुवात करणार मी, कारण की संध्याकाळचा स्वयंपाक पण मी आता दुपारीच करून घेणार आहे. उद्या म्हणजे संध्याकाळी पूजा वगैरे सगळं असतं, ते कालच्या वेळेमध्ये मी तुम्हाला सांगितलं. आणि काल जो ड्रेस घातला होता ना, त्याबद्दल मला भरपूर जणांनी विचारलं होतं का कोमल तो ड्रेस कुठून घेतलेला आहे. ऑलरेडी मी मेन्शन केलेला आहे जेव्हा मी ड्रेसेस दाखवत होते तेव्हा, आणि मला ते ड्रेस सर्वांना खूप आवडले होते. तर चला आता छान उटणं लावण्याची तयारी करते, थोडंसं डेकोरेशन करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा शेअर करते. ताट तर तयार केलेला आहे आणि हा धूप. चला आता आपण परिबेलाला उटणं लावून घेऊ. काय आहे? धूप. काय?
धूप. ते फ्लावर्स आले का बॅग?
काय?
ते फ्लावर्स आले का गार्डन मध्ये?
भरपूर फुलं आले छान. आणि सकाळी सकाळीच ॲक्च्युली अजून पहाटे 5-6 वाजता लावतात, पण परिबेला लहान आहे तरी पण उठवलं त्यांना मी. आणि आज स्कूलला पाठवलं नाही ॲक्च्युली त्यांना, कारण की आज आहे दिवाळी, त्याच्यामुळे.
कारण का आज दिवाळी. की नाही ते स्कूलला गेला असता.
पाय दाखव भाऊ.
Oh my God. हे काय आहे मम्मा?
हे आहे उटणं.
उठणं काय असतं?
हा,
उठणं काय असतं?
गरम वाटते.
उटणं ते असं लावायचं असतं.
गरम वाटते.
आपण इंडियावरून आणलं होतं ना. हा दाखव, हा दाखव.
गरम वाटते.
गरम वाटते?
गरम आहे?
नाही ग, दाखवतो हात.
हा, मी पण लहान होते ना परी, तेव्हा आहे ना मी पण आहे ना हे करायची, आई लावायची मला असं लहान होते तेव्हा. आता मी तुम्हाला लावते.
तुझे बांगलाचा आवाज येते. Oh my God.
दाखव परत परत.
ही बघ.
लहान मुलांना पण आपली जी परंपरा आहे ती तर समजायला पाहिजे ना. दाखव परी हात दाखव.
सगळी ब्राऊन झाली.
ब्राऊन झाले. दाखवतो हात.
Oh my God, dry होते ते.
हो.
स्टिक.
तर आता आमचं तो उठणं लावून झालेला आहे आणि आता परिबेला मस्त आंघोळ करतील आणि छानसा असा फ्रॉक घालणार आणि संध्याकाळी नवीन ड्रेस तर घालणारच आहे छान छान. आणि कसं वाटलं हे उठणं लावून?
हा.
छान वाटलं ना?
हा.
ठीक आहे, चला आता. हो चला चला.
माझं पाय.
हो चला, हात पकड, हात पकड. 1 2 3 चला. 1 2 हा चला चला बाथरूम मध्ये.
माझं पाय बघ. थंड वाटतंय.
मी आता किचनमध्ये आले आहे स्वयंपाक करण्यासाठी आणि काय काय बनवणार आहे आज दिवाळी स्पेशल तर मी तुम्हाला दाखवणार आहे. आज बनवणार आहे चवळीची रस्सा भाजी, बटाट्याची रस्सा भाजी, त्यानंतर मसाले भात, श्रीखंड पुरी, थोडेसे पापड आणि भजी. तर हे सर्व बनवणार आहे. मी म्हटलं खीर नको कारण की हां
मम्मा, तू कोणत्या भाजी बनवणार आहे?
मुगाची भजी का काय, कोणती भजी खायची तुला?
मुगाची
कांदा भजी, कांदा भजी.
कांदा.
बेलाने बेला बेला तयार.
आणि मम्मा पटेटोचं पण करतोय.
हा पोटॅटोचा मी कांदा भजी बाबा आता ऑलरेडी एवढं बनवायचं, मी कांदा भजी बनवते मग. ओके, मी ॲक्च्युली मुगाची भजी बनवणार होती पण आता बेलाने सांगितलेलं आहे कांदा भजी बनव म्हणून कांदा भजी.
ओके.
आणि बेलाचा लुक दाखवते तुम्हाला, थांब. तर बेलाचा सकाळचा लुक असा आहे, छान असा येलो कलरचा तिने ड्रेस घातलेला आहे आणि संध्याकाळी वेगळा नवीन लुक असणार आहे, हो ना बेला? छान आपण मग गळ्यातलं नेकलेस घालू, छान हेअरस्टाईल करू, हो ना? आता तर जस्ट माळ घातलेली आहे तिने, हे बघा, छान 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 दिसते. आता मी काय करते, वाटण करून घेते. चवळीच्या भाजीचं आणि बटाट्याच्या भाजीचं जे वाटण आहे ते सेमच असणार आहे. लसूण, आलं, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर टाकून, कोथिंबीर मी मगाशीच गेले होते आणायला आणि साडीवरच गेले होते पटकन, जॅकेट घातलं होतं मी. कोथिंबीर संपली होती आणि दही पण संपलं होतं, म्हणून मग मी आता श्रीखंड बनवायचं आहे तर दह्यामधलं जेवढं पण पाणी आहे ते काढायला ठेवलेलं आहे आणि कोथिंबीर आहे. मग कसं भरपूर कोथिंबीर वापरता येते जेव्हा पण आपण स्वयंपाक करतो, कोथिंबीर शिवाय स्वयंपाक अपूर्णच आहे.
तर चला आता पटापट स्वयंपाक करते, स्वयंपाक तुम्हाला दाखवते. स्वयंपाक झाल्यानंतर मग रांगोळी वगैरे या सगळ्या गोष्टी येईलच. आणि माझी तयारी पूर्ण झाली, म्हणजे ही रांगोळी वगैरे हे करणं झालं ना, तोपर्यंत मनोज सुद्धा येतील, तोपर्यंत माझा स्वयंपाक सुद्धा होईल. चल, स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि मी गॅसवर आता मसाले भात ठेवलेला आहे. लगेचच किचनचं पुसून घेते आणि स्वयंपाक झाल्यानंतर ते लगेच किचनचं आवरून घेणार मी. आणि पुऱ्या आणि भजी आहे ते जेव्हा आम्हाला जेवण करायचं असेल त्यावेळेसच बनवणार, त्याच्या व्यतिरिक्त सगळं जे आहे ते मी बनवून घेणार. आता मी श्रीखंड बनवत आहे, केसर पिस्ता श्रीखंड. आम्रखंड बनवायचं होतं पण मँगोज मला काय मिळाले नाही. आणि इथे बघा हे पिस्ता जे आहे ते आता सोलून एकदम बारीक मी कट करून घेते. इथे बघा मस्त रश्श्याची भाजी झालेली आहे बटाट्याची, हे बघा एकदम सुंदर टेक्स्चर आलेला आहे. आणि पुरीसोबत आहे ना अशा पातळ भाज्या छान लागतात. इथे आहे बघा हे चवळी, त्याला पण मस्त कलर आलेला आहे. कुकरमध्येच लावली होती मी, टू विसल्स घेतले, कारण की अशी अख्खी अख्खी असायला शिजली पण पाहिजे ना, अशी अख्खी पण दिसली पाहिजे. तर आता मी चक्का तर बनवून ठेवलेला आहे, पण मी आता कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हा चक्का मी चाळणीने ना स्मूथ करून घेतला. यामध्ये आता मी साखर टाकलेली आहे, मला हवं तेवढी. श्रीखंड काय खूप जास्त मी बनवत नाहीये, मनोज आणि माझ्यासाठीच बनवते, परिबेला एवढ्या आवडीने खात नाही म्हणून. आणि इथे दूध आणि केसर आहे, हे आपण टाकणार आहोत. छान कलर येईल. आणि हे आपण मिक्स करून घेऊ. थोडंसं कसं अजून स्मूथ होतं श्रीखंड. आणि यामध्ये आहे पिस्ता, आता टाकते आणि बाकीचा नंतर वरतून टाकते. हे परत आपण मिक्स करून घेऊ. आणि केसरने एकदम सुंदर कलर येतो. श्रीखंड तयार आहे.
स्वीट लागतं का?
श्रीखंड गोड असतं ना. तुम्हाला सांगते ट्राय करा, तुम्ही तर खात नाही. आणि बघा मसाले भात पण झालेला आहे. आता मी काय करते, कांदा भजी आहे ना, कांदा भजीचं सगळं ते मिक्सचर रेडी करून ठेवते. त्यानंतर मग पुरी आहे, पीठ मळून ठेवते आणि पापड वगैरे जे आहे ना ते पण फ्राय करून ठेवते. आणि मनोज येतील आता एका तासामध्ये पोहोचतील मनोज. मसाले भात तुम्ही बघा इतका सुंदर झालेला आहे ना, एकदम मोकळा आणि इतका अरोमा येतोय ना घरामध्ये इतका अरोमा येतोय ना छान. तूप वगैरे टाकलं होतं मस्त. मनोज आले जस्ट.
मनोज आले आणि जर्मनीमधूनच हे घेऊन आलेले आहे. सुरसुरी आहे इथे, 3 टाईप्सचे आहे. एक रेनबो आहे, एक निऑनची आहे आणि एक कोणतीही ही सिम्पलवाली जी नॉर्मल जी असते ना ती आहे. ते आपण पेटवल्यावर सिम्पलवाली गोल्डन कलरची होते ती आहे ही. हे 3 सुरसुऱ्या वेगवेगळ्या टाईपच्या आणि त्या हे आणलेलं आहे फटाके.
फटाके.
हे ते हे फुल आहे ना, झाड, फुलझाड आहे.
फुलझाड.
आणि लक्झमबर्गमध्ये सुरसुरी मिळते पण त्या पण खूप कमी अवेलेबल असतात. आणि आता तर 1-2 शॉपमध्ये मनोज गेले होते तर ते मिळालंच नाही. पण आता मनोज गेले होते जर्मनीला. जर्मनीला खूप जास्त इंडियन्स राहतात आणि प्लस भरपूर शॉप्समध्ये सुरसुरी आणि हे जे फटाके आहे ते असतात. पण फटाके नाही आहे, हे फक्त फुलझाड आहे आणि सुरसुरीच आहे. कारण की या अगोदर सांगितलेलं आहे का लक्झमबर्गमध्ये फटाके लावणं वगैरे ते अलाउड नाही आहे म्हणून. ते बघा आता परिबेला एकदम खुश आले ते. आता त्यांना चहा वगैरे बनवते मी आणि मग संध्याकाळी आम्ही तयारी करायला सुरुवात करू. तयारी झालेली आहे माझी आणि हे बघा हा सुंदर असा लुक आहे. माझी नवीन नऊवारी आणि यावर्षी मला ना नऊवारी नेसायची होती. आणि बघा ही आहे ब्लू कलरची अशी नऊवारी, सुंदर अशी कॉटनची आहे आणि त्याचा हा सुंदर पदर मी पण दाखवते, हा सुंदर पदर आहे. आणि माझी ही हेअरस्टाईल सिंपल आहे, आंबाडा घातलेला आणि हा असा पूर्ण लुक आहे बघा. आणि ह्या बांगड्या आणि हा माझा स्पेशल नऊवारीचा लुक कसा वाटला मला नक्की सांगा. आणि ही नऊवारी कशी वाटली स्पेशली सांगा, कारण की नऊवारी अशी आहे, आपला भारतीय पारंपरिक पोशाख तर आहेच, पण कधीच ओल्ड स्टाईल होत नाही. जशी पैठणी, नऊवारी कधीच ओल्ड स्टाईल होत नाही. आणि दिवाळी असो किंवा आपली वास्तुशांती असो, लग्न असो, तर आपण आवर्जून नऊवारी साडी नेसत असतो. आणि ही सुंदर अशी नथ किती खड्यांनी आणि अशी मस्त आहे ही. आणि असा माझा पूर्ण दिवाळी आहे तर स्पेशल तर झालंच पाहिजे. आता माझ्यासोबत परिबेलाचं सुद्धा मी लुक दाखवते तुम्हाला. परिबेला ये इथे, हे बघा हा सुंदर असा ड्रेस. हे बघा काय लागलं बाबू इथे, हे बघा दोघे. तिला नेकलेस घातला होता पण परीने काढून ठेवला, ती म्हणते नंतर घालते. बेला दाखव, घालून घ्या हातात. आणि असा परिबेलाचा ड्रेस आहे. आणि माझ्या या परिबेला कशा दिसतात त्या पण सांगा. सुंदर असा ड्रेस आहे तो. <laughs> आणि मनोजचा सुद्धा मी तुम्हाला लुक दाखवते. ते तर आले, येता येता त्यांना 4:30-5 वाजले, पण आल्यानंतर आवरलं त्यांनी. मी माझं आवरलं पटकन. मी लवकर याच्यासाठी आवरलं कारण की पूजा पण करायची आहे.
हम्म.
म्हटलं मग पूर्ण लुक सोबत आपण पूजा करू नाही का, आणि मग थोड्या 5-10 मिनिटासाठी फक्त एवढं तयार व्हायचं आणि लगेच मग चेंज करायचं, काही अर्थ नाही.
हो.
आता 6:30 झालेले आहे, तयारी करून घेतल्यानंतर मग आता पूजा वगैरे मांडू, पण तयारी आहे.
हो.
मनोज कसे दिसते एकदम हँडसम.
हो. तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी.
हो, आपण सोबत दिलंच नाही शुभेच्छा.
हम्म. हो.
तर आमच्या परिवारातर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हो. दरवर्षी आम्ही तुम्हाला विश करतोच, तर यावर्षी पण मिस कसं करणार?
हो ना,
गुड. पण ह्यावेळी एक चांगली गोष्ट आहे की आपल्याला फटाके मिळाले, म्हणजे
बेलवाल.
हो सुरसुरी
सुरसुर मिळाली आणि ते झाड जे असतं ते मिळालं.
हा करू आपण,
ॲटलिस्ट ते तरी पहिल्यांदा आपण एवढ्या 8 वर्षामध्ये करू.
करू. हो ना, मध्ये मिळाले होते पण एकच पॅकेट अवेलेबल असायचं, घ्यायचो आपण.
हा पण झाड नाही केले ना.
पण आता मनोजने तुम्हाला माहिती जर्मनीमधूनच आणलेले आहे.
हो.
चला आता आम्ही काही फोटोज अगोदर काढून घेतो, उजेड आहे तर फोटोज काढतो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवते. मग छान छान फोटोज काढून झाले आणि आता आम्ही दिवे लावून घेतो. दिवे लावून झाले ना नंतर मग आपल्याला पूजा वगैरे मांडायची आहे अजून, मग पूजा वगैरे व्यवस्थित करता येईल. तुम्हाला मी सांगितलं होतं जेव्हा मी फराळाचं करत होते तेव्हा का जेव्हा पण मी फराळाचं बनवत होते ना तर वेगळं दिवाळीचा जो नैवेद्यासाठी आपण म्हणजे जेव्हा आपण पूजा मांडतो तर देवापुढे आपण हे सर्व पदार्थ ठेवतो, फराळ वगैरे ठेवत असतो. तर मी हे तसंच काढून ठेवलं, हे बघा, कारण की मला माहिती घरात लहान मुलं असले ना आणि आपण एवढं सगळं बनवतो ना तर मग कंट्रोल होत नाही मुलांना.
मम्मा, हे गणपती बाप्पाला ठेवते का?
हा बाबू, नाही आता आपल्याला पूजा करायची ना बाबू, त्याच्यासाठी ना ते.
हा, एवढं.
हा जय जय बाप्पाचं आहे ना, नंतर तू खाऊ
पण मग नंतर तू खाऊ शकते परत.
ओके.
शकते बाबू. ओके चकल्या
माझ स्किन ते संपलं होतं.
पण हे देवाचं काढून ठेवले ना मम्माने.
जय जय बाप्पाचं काढून ठेवलं,
मम्माने तेच सांगितलं त्यांना सगळ्यांना की मम्माने काढून ठेवलं होतं जय जय बाप्पासाठी.
मला नव्हतं ऐकू आलं.
कारण की उष्ट होतं ना बाबू ते म्हणून नंतर.
हम्म.
ओके, तिला तसं असं करून शेव चकली जास्त आवड.
हा.
ज्या दिवशी हे बनवत होते चिरोटे मी पटकन देवापुढे ठेवले, मी म्हणजे देवाचे काढून ठेवले.
थांब याला मम्माला ते.
त्यानंतर ती एवढी झोपेत होती पण ते चिरोटे खाण्यासाठी ती जागी राहिली हा ना.
ओके.
ही लूज झाली मला ना वाटतं, फिक्स करते कारण की अशी दाबायची ना ती, त्यामुळे दाखव.
Okay. Oh my God.
हा बाबा, oh my God, oh my God, oh my God.
एवढं.
हा ना बेला,
ओके.
आता देवापुढे हे फराळाचं ठेवते मी. परी चल पंते आणते, ते पंते देवापुढे ठेवायचे आहे.
फराळ ठेवला आहे देवापुढे हळदी कुंकू व्हायला आणि आता आम्ही आरती वगैरे करून घेतो आणि आरती करून झाल्याच्या नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. आपण आता काय करणार आहोत?
फटाके.
फटाके. फटाके म्हणजे सुरसुरी वगैरे.
करू का?
आणि छान पूजा झाली, आरती वगैरे झाली आणि आता म्हटलं चला थंडी वाढण्यापूर्वी आपण आहे ना
करा तुम्ही, करा.
ओ, काय झालं?
सुरसुरी वगैरे पेटूया. इथून दाखवते वरतून म्हणजे तुम्हाला दिसेल. चला परी बेला, हा घे परी, हा गुड.
हम्म.
चल पुढे जा, पुढे जा ना परी, पुढे जा. रेम्बो आहे,
ठीक आहे.
रेनबो.
अगं अगं नको राहू.
थांब परी, थांब परी, थांब परी, थांब
पहिले थांब, एक मिनिट थांब. बरं.
परी, पुढे जा ना, पुढे पुढे, हा जा तिकडे, तिथे तिथे तिथे, हा गुड.
काहीच नाही होत, मी थांब, मी आहे ना बेला, घाबरायचं नाही, मी आहे ना.
परीने आता पेटीला, आता बेला, बेला घाबरायचं नाही.
असं का?
हो, झालं झालं.
Okay, finish.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Diwali. वेगवेगळं करू का?
मी करू हे? वा.
झाड आहे का? झाड बघा, अरे वा, अरे किती छान. मला खरंच खरं वाटत नाहीये.
अरे वा, छान आहे बे. तिथलं तिथंच आहे.
हो ना, छान आहे खरंच. आणि पहिल्यांदा आपल्याला हो ना झाड ते मिळालं.
करू का?
खाली आहे.
हो आले, हो चल आले.
त्याला पण खाली घेऊन.
हो
हे वालं करू का मी?
इथे साईडला ठेवा.
ये बेला, बेला ये माझ्याजवळ ये, ये ना, हे घे, ये इथे ये बेला, पापाजवळ ये, ये पेटली, ये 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 बेला माझ्याजवळ, इकडे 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 सारखं तुम्ही इकडे जा.
करा करा करा. ये बेला, इकडे बेला.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी,
बाजूला एक झाड लावते का तू?
दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, दिन दिन दिवाळी, हो दिन दिन दिवाळी.
नाही, मी ओमसे करते.
असं कर, हा कर कर, काय नाही घाबरू, ये माझ्याजवळ ये. बेला ना घाबर, काय नाही घाबरायचं नाही, भीती भीती नाही. ये बघा ना, थोडी घाबरते.
मग हे मी ओम करते.
हो चल, हळूहळू कर.
ओके, आता हे करूया.
बॉम्ब तर नाही ना? फटाका आहे तो, फटाका आहे.
नाही नाही, सगळे तसंच आहे ते.
नाही नाही तसं आहे, फटाका असेल.
नाही नाही, हे बटरफ्लायच आहे.
बटरफ्लायच आहे का? ओके ठीक.
तर मागे एक कोमल थोडी.
माझं गेलं. हो, ये.
तर आता आम्ही झाड लावलं आणि एक ते बटरफ्लायचं होतं ते पण लावलं. सुरसुऱ्यानं पेटवतो, इतकं भारी वाटतं लहानपणाची आठवण. आणि लहानपणी माझे पप्पा असे फटाके आणायचे ना, तर आम्ही ना इतकं खुश व्हायचो आणि भारी वाटायचं ना. आपल्या इथे तर फटाके तर किती वेगवेगळ्या प्रकारचं मिळतं. एक ते नागगोळी मिळायची, आठवतं एक छोटी, ती अशी पेटवायचं ना तर ते असं किती असं ते गोल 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 ते नागगोळी आठवतं.
हो,
परत ती एक पिस्तॉल असायची नाही का?
पाऊस येतोय का?
हो बाबा, पिस्तॉल असायची, तर ती पिस्तॉल पण मला आठवते. परत लवंगी फटाके आहे ना, सुतळी बॉम्ब, ते सगळे फटाके मी फोडायचे. मला ना खरंच आवडायचे खूप. पण आता तुम्हाला सांगितलं का इथे तर नाही फोडू शकत, पण भारी वाटते ही दिवाळी इतकी मस्त.
बस, पाऊस यायला लागला आता, बाकीचा उद्या करूया.
हा पाऊस यायला लागला, रिमझिम बघा दिवाळी आहे आणि रिमझिम पाऊस सुद्धा येतोय, इतकं भारी वाटते. आणि बेला तर थोडी घाबरत होती, पण बेला परी तर अजिबात घाबरत नाही. आणि तिने एक सुरसुरे तिला म्हटलं एक पॅकेट ठेव, उद्या परवा सुद्धा आहे ना तुला पेटवता येईल, आता सगळं संपू नको, कारण की पप्पा आता परत काही एवढं लांब जाणार नाही फक्त ते सुरसुरे आणि ते आणण्यासाठी. चला आता, हो बरोबर, आता आम्ही घरात जातो.
हा, आहे भरपूर सोर्स.
पाऊस खरंच आता थोडा जोरात यायला लागला. चला हे बघा तुम्हाला आता पाऊस दाखवते मी.
बेला.
हे बघा की अगोदर पाऊस नव्हता येत आम्ही जेव्हा स्टार्ट केलं होतं, आता तुम्ही बघू शकता एकदम जोरात पाऊस सुरू झालेला आहे. इथं तर वातावरणाचं तर काय माहिती तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता आता सातवीच झालेले आहे आणि लवकरच सर्व आवरलं, कारण की कसं परिबेलेला स्कूल आहे उद्या. आपल्या इथं कसं दिवाळीच्या सुट्ट्या असतात आणि निवांत सगळं हळू आपण करत असतो. आणि मी नथसुद्धा चेंज केली बघा, ती ना अगोदर सारखी निघत होती, पण ही ना खूप सुंदर नथ आहे. आणि या जेवढ्या पण नथ आहे ना सोनमने बनवलेले आहे. तुम्हाला मी खूप वेळ सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला नथ वगैरे असं बनवून घ्यायचं असेल, स्पेशल असं कस्टमाइज करून घ्यायचं असेल, तर मी तिचा हवा तर कॉन्टॅक्ट नंबर दिला. आणि हे स्पॉन्सर नाही आहे, जस्ट मी जेन्युअनली सांगते तुम्हाला. आणि आता मी चेंज करते, त्याचं कारण हे का स्वयंपाक करायचा आहे. दुपारीचा विचार केला होता स्वयंपाक करायचा करायचा, पण मनोज आल्यानंतर घराची तयारी वगैरे त्यामुळे हे सगळं राहून गेलं. पण मला छान वाटतं, एकदम पारंपरिक पोशाख आहे आपला आणि छान तयार होऊन दिवाळी साजरी करणं खरंच भारी वाटतं. ते पण घरच्यांपासून एवढं लांब, आपले घरचे सगळे तिथे भारतात दिवाळी मस्त सेलिब्रेट करत आहे, पण आम्ही इथे कोणतीही कसर सोडत नाही आहोत. आम्ही मस्त इथे सुद्धा दिवाळी ना छान अशी साजरी करतोय आणि ते मी तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये दाखवत असते. पण भारी वाटते, सुरसुरी पेटून तर अजून मजा आली. आता मी हे चेंज करते, एक आता छानसा ड्रेस घालते, पुऱ्या करायच्या आहे, भजी करायची आहे आणि पापड वगैरे ते सुद्धा आपल्याला फ्राय करायचे आहे आणि गरमागरम वाढते मी. तर चला पूर्ण मेन्यू तयार झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन. चला पुऱ्या करायला घेते. सर्वात अगोदर पापड कुरडे जे आहे ते मी अगोदरच फ्राय करून घेतलं आणि आता पुऱ्या तळून घेते, पीठ न लावता, कारण की मग तेल खराब होतं. परिबेलाला अगोदर मी जेवायला देते, भूक लागली त्यांना. ते टम्म फुगल्या ना पुऱ्या मस्त वाटतं. आणि मनोजला पण गरम गरम वाढते, त्यांना भूक लागली.
नाही ठीक आहे, काही नाही, नंतर करूया आपण. परिबेलाला देऊन टाकू पहिले, म्हणजे ते लवकर झोपतील.
तेच ना, हो ना. आणि तेच म्हणत होते ना मी, दिवाळीला सुट्ट्या आपल्यासारख्या नाही राहते ना.
उद्या परत त्यांचं स्कूल.
आज तर उलट दिवाळी होती म्हणून मग मी सुट्टी घेतली, म्हणजे मी पाठवलं नाही, तरी पण हाफ डे होती म्हणून मग मी पाठवलं नाही. परत म्हटलं पाठवायचं सणाच्या दिवशी, म्हटलं ठीक आहे, तर नॉर्मली असं कधी होत नाही लवकर, कसा खाडा झाला असेल किंवा गॅप झाला असेल, मोस्टली जातच ते बरं, थोडं जरी बरं नसलं किंवा काहीतरी जात, तसं पण अलाउड नाही आहे सर्दी किंवा ताप असल्यावर पाठवायला, पण तरी पण मुलं दमलेले असले का तरी पण असं ते म्हणतात नाही आम्हाला जायचं. त्यांना दोघींना आता स्कूल खूप आवडते, परीला पण आवडायची, बेलाला पण आवडायची अगोदर, पण आता तर जास्तच आवडते कारण की दोघी सोबत आहे ना म्हणून. चला हे पटकन मी पुऱ्या बनवून घेते, नंतर दाखवते तुम्हाला मेन्यू. हे बघा इथे पुऱ्या झालेल्या आहेत आणि सर्वांना गरम गरम वाढलेल्या आहेत. मी मनोजला पण म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या, तोपर्यंत पुऱ्या गार होतील. कसं झालं जेवण?
खूप मस्त, एकदम भारी.
आणि हे बघा इथे भजी पण होता एकदम क्रिस्पी. आणि तुम्हाला दाखवते इथे बघा हे पापड कुरडई आणि हे तर सर्व केलं. इथे श्रीखंड आहे, केशर पिस्ता श्रीखंड, इथे आहे चवळी, हे बघा इथे आहे बटाट्याची भाजी आणि इथे आहे आपला मसाले भात जो ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलेला आहे. थोड्या वेळात आता मी पण जेवण करते, सर्वांना आता जेवण दिलेलं आहे. आणि हा दिवाळीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.